Telhara शहरातील स्थानिक संत तुकाराम महाराज चौक येथील गादी भंडारासह दोन दुकानांना 8 जूनला लागलेल्या आगीमुळे 14 लाख रुपयांचे नुकसान झाले असून त्यांना नुकसान भरपाईसह आर्थिक मदत देण्याबाबत तसेच आग लागण्यास कारणीभूत असलेल्यांवर कारवाई करण्याबाबत तेल्हारा विकास मंचने 9 जूनला तहसीलदार यांना निवेदन देऊन मागणी केली आहे. 8 जूनला रात्री 9 वाजताच्या दरम्यान संत तुकाराम महाराज चौक तेल्हारा येथील हमीद खान अली खान यांच्या गादी भंडारावर मागील बाजूस वाऱ्यामुळे तेल्हारा बाजार समितीच्या आवारातील सुकलेल्या निंबाच्या झाडाची फांदी विद्युत तारांवर पडल्यामुळे व तो तार तुटून गादी भंडारावर पडल्यामुळे घर्षण होऊन गादी भंडारमधील रुईला आग लागल्यामुळे रुई, मशीन व इतर साहित्य जळून खाक होऊन 6 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. तसेच या आगीच्या लपेटीत संजय पंजाब देशमुख यांच्या मालकीच्या असलेल्या श्रीरामचंद्र रिवायडिंग वर्क्स दुकानाला सुद्धा आग लागल्यामुळे वायरिंग, मोटर पंप, केबल इत्यादी संपूर्ण इलेक्ट्रॉनिक्स, इलेक्ट्रिकल सामान जळून खाक झाल्यामुळे 7 लाख रुपये पर्यंतचे नुकसान झाले आहे. तसेच आबिद यांच्या लकी बॅटरी रिवायडिंग रिपेअरिंग या दुकानाला सुद्धा आग लागल्यामुळे त्यांच्या दुकानातील अनेक बॅटरी जळून खाक झाल्यामुळे त्यांचे 50,000 रुपयांचे नुकसान झाले आहे. त्यामुळे त्यांना विनाविलंब झालेल्या नुकसानीबाबत आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी करून विद्युत वितरण कंपनीने लिंबाच्या झाडाच्या फांद्या वेळीच तोडल्या असत्या तर हा अपघात झाला नसता, तरी शासनाने या दुकानदारांना आर्थिक मदत देण्यात यावी व विद्युत वितरण कंपनीने पावसाळ्यापूर्वी ट्री कटिंग न केल्यामुळे झाडाच्या फांद्या तारावर पडल्यामुळे सदर दुकानांना आग लागून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे संबंधित दोषींवर कारवाई करावी व दुकानदारांना झालेल्या नुकसानीबाबत नुकसान भरपाई म्हणून आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी तेल्हारा विकास मंचने तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. यावेळी विकास मंचचे अध्यक्ष राम फाटकर, मोहन श्रीवास, संतोष राठी, सोनू सोनटक्के, नितीन मानकर, स्वप्नील सुरे, रवींद्र वाडेकर, रवी मालवे, संजय देशमुख, प्रवीण पोहनकार, रामदास खारोडे, हमीद खान, शेख ताजुद्दीन आदी उपस्थित होते. संदीप सोळंकेसह चंद्रकांत मोरे, विदर्भ न्यूज, तेल्हारा.